नमस्कार, Little Starवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मराठी भाषा गौरव दिन म्हणजेच ज्येष्ठ कविवर्य कुसुमाग्रज यांचा आज जन्मदिवस. तर यानिमित्त आपण कुसुमाग्रज लिखित चाफा या पुस्तकामधील काही कविता ऐकणार आहोत. यातील पहिली कविता आहे चांदणगीत. हे सुंदर किती चांदण, आहा हे सुंदर किती चांदण, निळ्या जांभळ्या मखमालीवर मोत्यांचं सांडण, निळ्या जांभळ्या मखमालीवर मोत्यांचं सांडण, चमचम तारे तळ्यातले भिरभिर वारे मळ्यातले, चमचम तारे तळ्यातले भिरभिर वारे मळ्यातले, वरख पांघरून नदीत झिरमिर, वरख पांघरून नदीत झिरमिर, लाटांचं रांगण, लाटांचं रांगण, रेशीम शेले घनांवरी धार दुधाची वनावरी, रेशीम शेले घनांवरी धार दुधाची वनावरी, झळकत डोलत झाडांमधुनी चंदेरी तोरण, झळकत डोलत झाडांमधुनी चंदेरी तोरण, धरतीवरती चहूकडे चांद फुलांची रास पडे, धरतीवरती चहूकडे चांद फुलांची रास पडे, फुला फुलासम हसा सदारे, फुला फुलासम हसा सदारे, चंद्राचं सांगण, चंद्राचं सांगण, आहा हे किती सुंदर चांदणं. कशी वाटली पहिली कविता? आता याच्यानंतर आपण अजून एक कविता ऐकणार आहोत. या कवितेचं नाव आहे सूर्यदेवा. सूर्यदेवा सूर्यदेवा तुला नमस्कार, तूच स्वामी आभाळाचा तूच जीवाधार, स्पर्श तुझ्या चरणांचा होता पूर्वाचली, स्पर्श तुझ्या चरणांचा होता पूर्वाचली, स्वर्गातली तेजो गंगा धरेवर आली, स्वर्गातली तेजो गंगा धरेवर आली, काळोखाचा नाश तूच, काळोखाचा नाश तूच केला प्रभाकरा, रंगरूप जाग लाभे पुन्हा चराचरा, रंगरूप जाग लाभे पुन्हा चराचरा, सृष्टी सारी सजलेली तुझ्या स्वागतास, सृष्टी सारी सजलेली तुझ्या स्वागतास, सोनसुमनांची पडे पथावरी रास, सोनसुमनांची पडे पथावरी रास, झळाळती पर्वतांच्या देही अलंकार, झळाळती पर्वतांच्या देही अलंकार, सुवर्णाचे टोप गळा माणकांचे हार, सुवर्णाचे टोप गळा माणकांचे हार, नदीच्याही निळाईत केशरांच्या धारा, नदीच्याही निळाईत केशरांच्या धारा, लाटांवर झुळझुळे उल्हासून वारा. लाटांवर झुळझुळे उल्हासून वारा, रानराईतून उठे पाखरांची माळ, सुस्वरांनी मंजुळले सारे अंतराळ, सुस्वरांनी मंजुळले सारे अंतराळ. फुलांवर पानांवर कणकांचनाचे, फुलांवर पानांवर कणकांचनाचे, नाना रंगी त्यात पंख फुलपाखराचे, नाना रंगी त्यात पंख फुलपाखराचे. पृथ्वीवर जेथे तेथे रेंगाळते रात, पृथ्वीवर जेथे जेथे रेंगाळते रात, ते ते पोचो देवा तुझा प्रकाशाचा हात. सूर्यदेवा सूर्यदेवा तुला नमस्कार, तूच स्वामी आभाळाचा, तूच जीवाधार. या दोन्ही कविता तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. लिटल स्टारवर तुम्हाला यापुढेही अशाच अनेक विविध गोष्टी, कविता ऐकण्यास मिळतील. त्यासाठी लिटल स्टारला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.